हरी ओम, नमस्कार. मी रुपाली, RupaliFashionमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे बघू शकता खूप सुंदर आणि अशी छान आणि एकदम खरंच खूप सुंदर अशी डिझाईन इथे झालेली आहे. तर ही डिझाईन आता मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आपल्याला लेसची गरज आहे इथे मेन म्हणजे, आणि मी इथे मटका गळा आधीकरती तयार करून घेतलेला आहे. तर इथे बघू शकता खूप सुंदर आणि अशी छान मटक्या गळ्यामध्ये डिझाईन ही झालेली आहे. तर चला मी तुम्हाला आता इथे दाखवते कशा पद्धतीने शिलाई करायची आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, मटक्या गळ्याचा आकार देऊन आपल्याला बॅक साईड जी आहे ती परफेक्ट अशी बनवून घ्यायची आहे. मी इथे गळा तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जी लेस आहे ती मी कोण्या कोण्यांची वापरलेली आहे. तुम्हाला जर असाच डिझाईन हवी असेल तर तुम्हाला पण कोण्याचीच लेसचा वापर करावा लागणार आहे. तर पहिल्यांदा आपला जसा राऊंडअप आहे तशाच पद्धतीमध्ये आपल्याला पूर्ण राऊंडअप घ्यायचा आहे शिलाई मारून शनी पूर्ण. जसजशी मी इथे शिलाई मारत आहे तसतशी पूर्ण काटाबरोबर धरून आपल्याला जसा मटक्या गळ्याचा आकार असतो त्या पद्धतीने आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे जी डब्बल शिलाई लागते आपल्याला ती पण करून घ्यायची आहे. मी इथे पूर्ण डब्बल शिलाई करून घेत आहे. इथे बघू शकता कशा पद्धतीने ती. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बघू शकता परत मी दुसरी लेस घेतलेली आहे. आपल्याला पूर्ण राऊंडअपचं हे माप घ्यायचं आहे अशा पद्धतीने. जसजसं मी इथे माप घेऊन घेत आहे, कारण लेस असते ती जी लावता वेळेस उलटी वगैरे होते, तर तुम्हाला त्याची काळजी घ्यायची आहे. आधीगरती बघून लेस घ्यायची आहे, जेवढं माप हवा हवं आहे तेवढं घ्यायचं आहे आपल्याला आणि कट करून लेस घ्यायची आहे. त्यानंतर हे कोणी जे आहेत समोरासमोर कशा पद्धतीने दिसतील ते आपल्याला आधी बघून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी कशा पद्धतीने कोणी समोरासमोर ठेवून लेस पहिल्यांदा जॉईंट करायला घेतलेले आहे, तशीच तुम्हाला पण जॉईंट करून घ्यायची आहे. तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ हवे असतील किंवा नवीन डिझाईनचे व्हिडिओ असतील हवे असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता. तुम्हाला कुठली डिझाईन हवी असेल किंवा पेपर कटिंग हवं असेल कटोरी ब्लाऊजचं वगैरे, तर आपल्या चॅनेलवरती मी पेपर कटिंग पण टाकते, तर तुम्ही नक्की हे करू शकता. प्रिन्स कट किंवा one tucks cut, two piece katori आपली साधी कटोरी किंवा डिझाईन कुठली हवी असेल तुम्हाला तर आपल्या चॅनेलवरती सर्व काही शिकवलं जातं किंवा सांगितलं जातं. तर अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला तुम्ही फॉलो करा. तर बघू शकता खूप सुंदर आणि अशी छान ही डिझाईन दिसते, खरंच खूप छान वाटत आहे. फक्त लेसची डिझाईनपासून खूप सुंदर अशी मटक्या गळ्यामध्ये डिझाईन होते ही आणि पटकन पण होते आणि दिसायला पण खूप सुंदर आणि छान दिसते. तर इथे पण मी डबल शिलाई घातलेली आहे लेसला. अशा कोण्यांच्या लेस असतात त्यांना डबल शिलाई घालायच्या, जेणेकरून हे होतं लेस उसवत नाही किंवा निघत नाही, कोणे पलटत नाहीत. तर मी इथे ही रेडीमेड सॉरी मी रे लटकन ही तयार केलेली आहे आणि नॉड आहे ती रेडीमेड आहे. तर आपल्या ह्या लटकनचा पण व्हिडिओ येणार आहे आपल्या चॅनेलवरती. खूप सुंदर आणि अशा छान लटकन झालेले आहेत. तर मी इथे अडीच इंचावरती ही लटकन लावत आहे. तर इथे बघू शकता पूर्ण लॉक करून घ्यायचे आहे. त्यानंतर दुसरी साईड पण अशा पद्धतीने मापू शकता तुम्ही किंवा टेप लावून पण मापू शकता अडीच इंचाने. तर अशा पद्धतीने आपल्याला धागे वगैरे जे काय असतात ते कट करून घ्यायचे कधीही नेहमी साईडचे, धाग्यामुळे आपलं फिनिशिंग जे असतं ते जातं. तर पहिल्यांदा आपल्याला इथे बघू शकता कशा पद्धतीने मी इथे करत आहे घडी वगैरे. तर आपला बॅक साईड अशी खूप सुंदर आणि अशी छान झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता लटकन पण खूप कपड्यापासूनच मी बनवलेले आहे, खूप सुंदर.